काय हा काय, बाप रे. हे प्रमुख मंदिर आहेत बाकीची आणि हा आहे मेन मंदिर. हा बघा आता मी हा पाणी ओततोय आणि हा पाणी डायरेक्ट देवाच्या चरणावर जाणार आहे. दिसतोय का तुम्हाला? तर अशा ठिकाणी यायला जवळजवळ मुंबईवरून आपल्याला दहा ते बारा तास लागलेत. पण तर फायनली Nilkanth dham पोचलोय आपण. आणि हा बघा भला मोठा असा गेट, श्री nilkanth dham poicha, Shri Swaminarayan Gurukul Rajkot संस्थान, गुजरातमध्ये. पोईचा हा गुजरातमध्ये येतो.
काढलं का?
मध्ये वेगवेगळ्या बिल्डिंगीचं नाव आहेत ना.
तर फायनली आता इथं आम्ही पोचलो आहे आणि तीर्थालयमध्ये आपण रूम घेतली. त्याच्यामध्ये आतमध्ये वेगवेगळे धाम आहेत. ही तुम्हाला जी बिल्डिंग दिसते मोठी, तर ह्याच्यामध्ये आतमध्ये आहेत ना वेगवेगळे धाम आहेत. आता आम्ही वृंदावन धाममध्ये थांबलो आहे. तर ती जी रूम आहे ती तुम्हाला मी नंतर दाखवतो आपण रूम कशी घेतली आहे. तर आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. कसला वाटतोय बघा, असं वाटतं की एखाद्या फिल्म शूटिंगमध्ये आलो आहे आपण. आणि हा पूर्ण असं वाटतंय की पूर्ण सेट तयार केलेला आहे पिक्चरसाठी. जो पिक्चरमध्ये आपण बघतो नाही काय बाहुबली वगैरे, हे बघा सेम ना, सेम बाहुबलीचा सेट. चला तर मस्त एंट्री मारूया आता आतमध्ये. आता मी पण इथे फर्स्ट टाइम आलो आहे, त्याच्यामुळे मला पण माहीत नाही नेमकं इथं कुठे काय काय आहे, कारण पहिल्यांदा आलो आहे त्याच्यामुळे मला काहीच माहिती नाही आहे. पण आता आतमध्ये एंट्री करतोय आणि आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे ते पहिलं आपण बघायचं आहे. तर इथं बघता पहिलीच एंट्री करताय तर एस बी आयचा ए टी एम आहे इथे. त्याच्यानंतर सुंदर अशी मस्त श्रीकृष्ण मूर्ती आहे इथं समोरच. कसं आहे ना, मी पण पहिल्यांदाच आलो आहे, त्याच्यामुळे थोडक्यात जी मला माहिती भेटली आहे की ती तुमच्यापर्यंत शेअर करतोय, बस, बाकी काय नाही. कसला नजारा वाटतोय भारी, एक नंबर, कडक, खतरनाक. आणि इथं भागवत प्रसादम, मिठाई या नमकीन, फराळी वस्तू, पॉपकॉर्न, दिव्य सुगंधा, गिफ्ट गार्डन हे सर्व शॉप आहेत. हे जेवढे पण तुम्हाला तिथपर्यंत दिसत आहेत ना सर्व शॉप आहेत. त्याच्यानंतर इथे हो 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 बोला जय श्रीराम. श्रीरामांची आपली भव्य मोठी अशी मूर्ती बघायला मिळते आपल्याला इथे. आणि बापरे, इथं बघताय खतरनाक, आई शपथ, लाईफमध्ये फर्स्ट टाइम मी अशा ठिकाणी आलो आणि मला हे सर्व बघायला मिळतंय आहे. खरं तर मी पौर्णिमाताई आणि संतोषदादा यांच्यासोबत आलो, त्यांच्यामुळे मला हे सर्व बघायला मिळतंय. म्हणजे जणू काय एकदम अशी लंकाच दिसते, लंका बघा. हा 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 हा, हे काय काय कलाकार आहे आणि काय, आणि साफसफाई एवढे आहे ना, मी आता आतमध्ये आलोय, मला अजूनपर्यंत एक कागदाचा तुकडा पण दिसला नाही. हा आहे प्रसादम. काउंटरवर टोकन घ्यायचं आहे आणि पोट भरून जेवायचं आहे. इथे अनलिमिट अनलिमिटेड पण आहे आणि थाली जी आपल्याला थाली मिळते ना राईस प्लेटची ती पण आहे, आणि तुम्हाला अनलिमिटेड पाहिजे असेल तर अनलिमिटेडसुद्धा आहे. आणि या साईडला फक्त सर्व आईस्क्रीम वगैरे सर्व जे काय नाश्ता वगैरे, प्रत्येक झाडाखाली तुम्हाला बघा सुंदर असे मूर्ती बघायला मिळतात राधाकृष्णाच्या. आणि किती आहेत बघा, एकाच झाडाखाली नाही तर सर्व झाडांच्या खाली बघा मूर्त्याच मूर्त्या आहेत. हे बघा का बदकं आहेत बघा. आणि इथं शंकराची मूर्ती बघा, बॅकग्राऊंड बघा कसला भारी वाटतंय. इथं मोर आहे, इथे ब्रह्मदेव आहेत. आणि इथं बघताय नटराज फाउंटन, नटराज नटराजांची इथं भली मोठी अशी मूर्ती आहे जबरदस्त. ही बघा साफसफाई बघा, कंटिन्यू साफसफाई चालू आहे. आणि दान भेट प्रसाद पुच्छ पूछताछ कार्यालय, संस्थान कार्यालय, त्याच्यानंतर उत्सव कार्यालय पण आहे तिथं. ह्या साईडला लेफ्ट साईडला बघताय नीलकंठ वेफर्स, अन्नकूट प्रसाद, प्राकृतिक कृषी उत्पादक. आणि त्याच्यानंतर हे बघा काय हे, असं वाटतं की एखाद्या पिक्चरचा बोलतो का, मगातपासून मी तेच बोलतोय पिक्चरचं, कारण वाटतेच तसं पूर्णपणे असं वाटतं की पिक्चरचा सेट आहे पूर्ण भला मोठा असा लागलेला आपल्यासमोर. काय वाटतंय चित्र बघा. श्लोक बघा, आपल्याला लाडू घेऊन आला. श्लोक दाखव, खाल्लास तू की नाही?
खाल्लं. एक खाल्ला.
अच्छा, बेसनचे आहेत,
हो.
फाड नीट.
एक नंबर. हे बघा बेसनचा लड्डू. तर चला आता इथून आतमध्ये, आता इथं आतमध्ये आलोय. आता इथं आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते बघूया. ओ हो हो, हे बघा कार्पेट पर ही चले. आई शपथ, खरंच.
काय हा काय हा प्रकार, बापरे. मी व्हिडिओच्या स्टार्ट आणि एंडपर्यंत मी हेच बोलेन की कुठला तरी मी मोठ्या पिक्चरच्या शूटसाठी आलो आहे. काय असं असं वाटतं की मोठा सेटच उभा केलेला आहे बघा. हा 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 आता हा एवढाच नाही आहे, तर ह्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन पण भरपूर काय बघण्यासारखं आहे. आणि ह्या साईडला बघताय बघा, एक एक स्टॅच्यू कसले मोठे आहेत, मूर्ती जबरदस्त. मला वाटतं गरुडा आहे हा, गरुडा बघा. दादा तलाव वगैरे आतमध्ये आहे ना? चला आतमध्ये जाऊया, आतमध्ये बघूया आता काय काय बघायला मिळतं आपल्याला. बघा कसले एंट्रीलाच बघा किती मोठे हत्तीचे स्टॅच्यू आहेत.
एकशे आठ गोमुख आहे. आंघोळ करायचं सकाळी आपण.
गोमुख स्नान प्रवेश.
हा, उद्या सकाळी येऊन आपण तिथे आंघोळ करणार.
हा हे बघा इकडे नीलकंठ सरोवर. हे बघा नीलकंठ सरोवर, कसली असे वाटतं एकदम मोठी नगरीच्या नगरीच आहे बघा. हा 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 हा. तर ही जी लेफ्ट साईडचं मंदिर दिसतात ही सगळी प्रमुख मंदिर आहेत. इथे बघा राईटला राईटला पण दिसतात, बरोबर. आणि हा एक हा मध्ये मध्ये जो तुम्हाला दिसतो तो नीलकंठ सरोवर. आणि हा जो भला मोठा मंदिर समोर दिसतो आपल्याला तो स्वामीनारायणचं मंदिर आहे. तर चला स्वामीनारायण स्वामीनारायण महाराजांचं आपण दर्शन घेऊया. आणि ह्या साईडला बघा, बाप रे, खतरनाक खतरनाक. अच्छा याच्यामध्ये कॉईन टाकलेले आहेत, दिसले कॉईन? हे बघा ना आतमध्ये बघा कॉईन टाकले आहेत. हे बघा, खरंच देवा भगवंता एवढा खतरनाक खतरनाक, म्हणजे एवढा मी बारा तास प्रवास करून आलो ते हे बघण्यासाठी. मला वाटलं पण नव्हतं की मी हे असं काय येऊन इथं बघायला मला मिळणार आहे. खरंच हे सर्व बघून आहे ना जेवढा त्रास झाला ना मला बारा तास ड्रायव्हिंग करून, तो एका क्षणात गेलाय. मला आता काही वाटत नाही, मी पूर्ण हलका झालोय. हे बघा, आणि हा आहे मेन मंदिर म्हणजेच श्री स्वामीनारायण महाराजांचा मठ. तर चला दर्शन घेऊया आणि तुम्ही देखील दर्शन घ्या. आणि जर तुम्हाला हे सर्व बघून तुम्हाला जर खरंच यावंसं वाटत असेल तर नक्की या, मी तर बोलेन, कारण लय भारी आहे सर्व बघण्यासारखं आहे.
दर्शन घ्या. या साईडला मंदिर बघा, बापरे. चला आता आपण दुसरं दर्शन घेणार आहोत. हे बघा, भारी ना, पाणी किती क्लिअर आहे. आई शपथ, खरंच यार खतरनाक. काय सीन वाटतंय भाई, एक नंबर एक नंबर. हा बघा, अरे मी ह्या साईडला बघितलंच नाही. हे बघा, आणि जास्तीत जास्त हे बघा नाणे फेकलेले आहे ह्याच्यामध्ये, सर्व जे चिल्लर आपले कॉईन फेकलेले आहेत सगळे ह्याच्यामध्ये. बापरे. तर आता आपण दुसरं दर्शन घ्यायला चाललोय. चला तुम्ही पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो. तर हा मेन मंदिर, आता आपण तिकडनं आलो दर्शन करून, आणि एक्झॅक्ट समोरच श्री हनुमानजी महाराज. आणि आत्ता आपण येऊन पोचलोय श्री हनुमानजी महाराजांच्या मंदिरामध्ये. चला तुम्ही पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो. कष्टभंजन देव हनुमानजी महाराज. बोला बजरंग बली की जय, पवनसुत हनुमान की जय. चला तर आता इथे एंट्री करूया. कसलं भारी आहे रे देवा देवा देवा, खरंच. आणि इथं आपल्याला दर्शन मिळतोय तो म्हणजे विष्णुदेवांचं. ओम. चला तुम्ही पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो. सगळ्यांनी दर्शन घ्या. भाई मयूरला मयूर भेटलाय आहे. <laughs> मयूरला आपला गुजरात.
इनका चैनल लाइक शेयर और सब्सक्राइब करिए, बहुत अच्छा चैनल है.
हाँ और
Thanks. Love you.
तू कोणता घेतलास आहेस? ब्लॅक डो.
हो, ब्लॅक डव घेतलाय.
तर आपल्याला श्लोकने हा श्लोकने आपल्याला हा सजेस्ट करतो श्लोक. आणि दुसरा कुठला श्लोक?
तो वन सिक्सटी का है
ब्लॅक डव, ब्लॅक डव.
मोगरा ना.
वो ब्लैक दो सौ पचास.
आणि हा एक ना केला सजेस्ट मोगरा. हा भारी आहे. हा ओके ठीक आहे, चला फायनल.
अच्छा है, वापस भी ले सकते हैं.
चला, thank you.
दूसरी बजे मंगाना हो तो भी चीज़ घर बैठे, ये नंबर पे कस्टमर का नंबर है, आप फोन करके घर बैठे मंगा सकते हो.
क्या? अच्छा. आणि आपल्याला जो मला आता आवडला आहे तो मी घेतला आहे, ओसेनचं, ओसेन म्हणून आहे. हा बघा, इथं आपल्याला मेल I D दिलेली आहे, इथं जाऊन तुम्ही किंवा हा नंबर दिलेला आहे, कॉल करून घरी पण मागू शकता. मुंबई असू द्या, नाहीतर मग नाशिक असू देत, नाहीतर मग पुणा असू देत.
सिर्फ कुरियर का खर्चा लगेगा
ठीक है, हाँ ठीक है, नहीं वही बता रहा हूँ मैं कि इधर आने की ज़रूरत नहीं, चाहिए तो कॉल करके मंगा सकते हो.
और सब डिस्काउंट प्राइस पे है, जो अभी आपको सब ले रहे हो डिस्काउंट प्राइस है, बीस बीस परसेंट डिस्काउंट करेंगे।
अच्छा, डिस्काउंट है. अच्छा अच्छा, ओके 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 ओके, ठीक आहे, thank you. तर हा इथे मोठाच्या मोठा मेनू कार्ड आहे नीलकंठ प्रसादमचा आणि त्याच्याजवळच काउंटर आहे. हे बघा, टोकन काउंटर. श्लोक, काय मागवलं तू?
मी मी काय नाही अजून.
काय नाही. तर अ, अडीच वाजताच आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालं आहे. तर हे आता सध्या लाईटली आपण मागवलं आहे मंचुरियन राईस. दादांनी पण तेच मागवलं आहे बघा. चला या जेवायला तुम्ही पण. तर मगाशी तुम्हाला मी तीर्थालयम बिल्डिंग जी दाखवली त्याच्यामध्ये अलग अलग धाम आहेत, मी हे मगाशी तुम्हाला बोललो होतो. पण ते आता मी तुम्हाला धाम जे आहेत त्यातला एक थोडक्यात तुम्हाला एक माहिती देतो, कोणते कोणते धाम आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला मिळतील. तर इथं बघताय पहिलाच रामेश्वर धाम. ह्याच्यामध्ये असे रूम आहेत की दहा दहा बारा बारा जण राहू शकतात, नाही ना श्लोक?
हा.
तर श्लोक आहे आपल्यासोबत, श्लोक आपल्याला सांगणार आहे आता. श्लोक आपल्याला फटाफट सांग सांगणार आहे, कारण तो जवळजवळ किती वेळा आलास तू श्लोक?
दहा.
दहा वेळा.
हो.
दहा वेळा आलास तू?
हो.
बघितलात, श्लोक दहा वेळा येऊन गेला, मी तर पहिल्यांदाच आलो आहे. तर श्लोक तू आता असाच पुढे हो आणि मला सांगत जा.
हा गडपूर धाम आहे. हा.
हा बघा गडपूर धाम, ह्याच्यामध्ये किती जण?
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये नॉर्मल ह्याच्यामध्ये तीन चार लोक राहू शकतात.
तीन चार लोक राहू शकतात प्रत्येक रूममध्ये. हा बघा, तर आरामात बसू शकतो आपण. तिथं विश्राम कक्ष आपल्याला बघायला मिळतंय. त्याच्यानंतर
तर इथे इथे अयोध्या धाम आहे.
अयोध्या धाम.
इथे सगळे डिलक्स रूम आहेत, लक्झरी रूम.
अच्छा,
ह्याच्यात पाच सहा लोक राहू शकतात ह्याच्यात.
ओके.
आणि पाठीमागे पण वृंदावन धाम आहे, त्याच्यामध्ये पण सेम आहे.
हां हां, जे वृंदावन धाम बघताय तिथंच आम्ही आता राहतोय, है ना. तर मंडळी शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आजचा आहे दुसरा दिवस. तर काल मी तुम्हाला रूम टूर दिली नव्हती, तर आता आपण रूम टूर घेऊया, कारण नऊचा चेकआउट आहे आपला. तर दादा वगैरे सर्व गेलेत खाली, ताई वगैरे, तर फक्त आता आपणच आहोत बाकी. आपण का राहिलो तर तुम्हाला रूम टूर देण्यासाठी. ठीक आहे, चला. तर आपण तीर्थालयम या बिल्डिंगमध्ये वृंदावन धाम यामध्ये रूम नंबर आहे आपली एकशे नऊ. आणि आता रूम टूर देतो तुम्हाला मी.
हा एक जो बेड दिसतो तुम्हाला, तर इथे दोघंजण झोपतात. इथं सिंगल, तिथं एक सिंगल, म्हणजे आम्ही थ्री प्लस वन घेतलेलं आहे. प्लस सर्व आहे, चार्जिंग आहे, त्याच्यानंतर रूम ए सी रूम होती. त्याच्यानंतर तुम्हाला इथे चार्जिंग सी पॉट पण दिसतो आहे, हा बघा आहे ना यू एस बी पॉट. तर अशी रूम आहे आणि प्रत्येक पर पर्सनला हा असा एंट्री कार्ड दिला जातो, ठीक आहे, जेणेकरून त्यांनी म्हणजे गेटवर ते लोकं चेक करतात. तर हा बघा, हा एक आहे इथं, नाही हा वेगळा आहे, हा एंट्री पास आहे, हा प्रत्येक पर्सनला दिला जातो इथे. तर आपण इथं झोपलो होतो, तिथे दादा, तिथं ताई आणि श्लोक झोपला होता. त्याच्यानंतर हे बघताय वॉशरूम, हे बघा, म्हणजे ही एक अलगच रूम आहे बाथरूममध्ये आणि हा आहे इकडे बाथरूम. बघा कसं आहे, भारी ना. ही काहीतरी रूम आम्हाला थ्री प्लस वन दोन हजारला पडली विथ ए सी, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर इथे पण तुम्हाला तो जे पण भगवत सेवा पूजा समय पत्रक, इथं टाईमटेबल दिलेलं आहे पूजेचा, मस्त प्रत्येक रूममध्ये असं आहे. तर ठीक आहे, चला आता आपण निघूया. तर इथं तुम्ही बसल्या बसल्या देखील तुम्हाला इथे पूर्ण Nilkanth Dhamचा परिचय दिला जातो. हा बघा परिचय, इथे तुम्हाला बसल्या बसल्या देवदर्शन पण होईल आणि पूर्ण सर्व ड्रोन शॉट आहेत. तर या तीर्थालयम बिल्डिंगमध्ये आपण राहत होतो आणि हे तुम्हाला मी सर्व धाम दाखवले, अयोध्या धाम, वृंदावन धाम, त्याच्यानंतर अजून तिकडे गडदपूर धाम, असे भरपूर धाम आहेत. या साईडला अयोध्या धाम आहे, अल्पाहार, आणि इथे तुम्ही स्वागत कक्ष, म्हणजे इथे तुम्ही येऊन रूम बुक करू शकता. आणि दुसरं म्हणजे रूम तुम्हाला म्हणजे इथे येऊनच बुक करायला पाहिजे असं काय नाही. या लोकांनी मस्त अशी ऑनलाईन सुविधा पण ठेवलेली आहे, म्हणजे तुम्ही ऑनलाईन पण कितीही लांबून तुम्ही येत असाल तर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा तुम्ही रूम बुक करू शकता. आम्ही येता वेळेसच रूम बुक केली ऑनलाईन, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही झाला. आणि हे बघा, ही भली मोठी पार्किंग आहे, ह्याच्यामध्ये two two wheeler four wheeler सर्व पार्किंग तुम्हाला मिळून जाईल. येता वेळेस आम्ही रूम बुक केली, त्याच्यामुळे आम्हाला काही एवढा काही प्रॉब्लेम नाही वाटला. भारी असं आल्याला पटकन रूम भेटली, पाच मिनटात आम्हाला रूम भेटली. काय आणि त्याचा ऑनलाईनचा हाच फायदा आहे की तुम्ही ऑनलाईन जर बुक करताय रूम किंवा आणखी काही गोष्ट तर काही प्रॉब्लेम होत नाही, आल्या आल्या पटकन, म्हणजे आपला तेवढा टाईम असतो. तर या तीर्थालयम बिल्डिंगमध्ये आपण राहत होतो आणि आतमध्ये भरपूर धाम आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि हे बघा पार्किंग, इथं आपली गाडी पार्क केलेली आहे. तर आता आपण दर्शनाला चाललो आहे, दर्शन वगैरे करूया आणि मग निघायची गोळी घेऊया, कारण आपल्याला उद्या कामावर जायचं आहे. आणि जवळजवळ दहा ते बारा तास आपल्याला येता वेळेस बारा तास लागलेत.
आता जाता वेळेस किती तास लागतात माहीत नाही, कारण रोड पण एवढा खराब आहे ना, मध्ये मध्ये लय बेकार रोड आहे. त्याच्यामध्ये आमचा जवळजवळ एक्स्ट्रा दोन ते तीन तास एक्स्ट्रा गेलेत आमचे येता वेळेस. आता जाता वेळेस बघूया. तर इथे बघता काल मी हाय एंट्री गेटवरच आहे सर्व, हे सर्व तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे बघा. त्याच्यानंतर हे बघा, जहा देखने लायक है हर क्षण, हे बघा, हे सर्व तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला बघता Nilkanth dham पूर्ण माहिती दिलेली आहे. हे सर्व आतमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा बघा, हा आहे भला मोठा एकशे पाच एकरमध्ये बसलेला Nilkanth dham आणि इथं सर्व माहिती दिलेली आहे. पॉज करा आणि वाचून घ्या. काल तुम्हाला मी नाईटमध्ये व्ह्यू दिला, म्हणजे सातच्या टायमात. हा दिवसाचा व्ह्यू बघा सकाळी. आता सकाळी वाजलेत जवळजवळ पावणे दहा. रिटर्न प्रवास लांबचा असल्यामुळे आम्ही गेलो नाश्ता करायला. पोटोबा आधी मग विठोबा असं करत ताईनी मागवले ढोकला आणि दादानी मागवले इडली सांबार आणि आपण मागवली भाजीपुरी. तर या नाश्त्याच्या नादात मी माईक चालू करायलाच विसरून गेलो. आणि आजचाच दुसरा दिवस आहे. आपण काल इथं आलो नव्हतो, गौमुख स्नान प्रवेश. तर इथं आता आपण आतमध्ये चाललोय. काल जे तुम्हाला दाखवलं नाही ते तुम्हाला थोडक्यात आज दाखवतो. हे बघा, गोमुख स्नान प्रवेशद्वार. तर इथून आपण चालू करूया. तर हे किती आहेत पूर्ण सगळे टोटल?
एकशे आठ आहे. स्नान करताना ह्याच्या खालून जातो, आज स्नान नाही करायचंय म्हणून.
एकशे आठ. अच्छा,
असं. तुम्ही भिजू नको. क्योंकि पावसाचे दिवस आहेत, शानपणा कमी कर जरा.
असे एकशे आठ पूर्ण गोमुख झालेले आहेत आणि जिथून आपण एंट्री केली तिथेच आपण रिटर्न परत आलो. <laughs> भिजलाच पूर्ण तू. तर ही बघा, आता आपण Nilkanth dham मंदिराच्या मागे आलोय. ही मागची बाजू आहे आणि त्या साईडला हे बघा, जे तुम्ही पहिली व्हिडिओ बघितलात कुबेर भंडारी टेम्पल, तो हा आहे इथं.
या या.
काल आपण तिकडे उभे होतो आणि आता आपण या साईडला आलोय. आणि तुम्हाला जर मंदिर खाली जायचं असेल नदीच्या किनारे तर हा एक रस्ता इथून आहे. आता आम्ही जातोय खाली तिकडे चालत चालत, बघूया आपल्याला काय बघायला मिळतं तिकडे.
पाण्याने असं हे करतो आम्ही.
मग हे नदी फुल भरते असं कधी की?
ही नदी आहे ना, एरवी तू आलास ना तिथपर्यंतच असतं पाणी, म्हणजे
हां, अच्छा
ते बोट आहेत ना, ते बोट
तेवढं तेवढं चालत जायला लागतं.
अच्छा, म्हणजे आता पावसाळ्यात एवढी आपल्याला दिसते.
पूर्ण भरलेले.
हा ठीक आहे.
आणि जे समुद्रात वगैरे पोहतात ना त्यांना पोहणं खूप एकदम कठीण आहे, पाणी एकदम जड आहे.
हां हां नाही नाही पाणी किती किती फास्ट काल वट लागत होता बाप रे. तर एक्झॅक्ट आपण मंदिराच्या मागून चालत चालत आलोय. दोन ते तीन मिनिटावरच नदीचं पात्र आहे, नर्मदा नदीचा. आणि जसं की तुम्ही आता पंढरपूर पंढरपूरचाच उदाहरण घ्या, मध्ये चंद्रभागा आहे, त्याच्यानंतर आपण म्हसोबा मंदिरात वगैरे जायचं असेल त्या साईडला तर आपण नावेने जातो, ठीक आहे. तर इथे पण तीच सिस्टम आहे. आता त्या मंदिरात जे आपण काल गेलो होतो मंदिरामध्ये, या मंदिरामध्ये कुबेर भंडारा मंदिर मंदिरामध्ये गेलो होतो, तर तिथून जर तुम्ही बाय रोडनी नीलकंठ धाममध्ये येत आहे तर जवळजवळ तेरा ते चौदा किलोमीटर अंतर आहे. आणि इथं इथून तुम्ही बोटीने जर त्या साईडला जात आहे तर दहा मिनिटात मला वाटते तिथं पोचताय. हा बघा, दहा ते बारा मिनिटात तुम्ही तिथं पोचताय. आणि ह्याची काय काहीतरी आता पर पर्सन किती आहे का माहिती नाही. ताई, हे पर पर्सन किती आहे इथं यांची?
हंड्रेड रुपीज
पर पर्सन शंभर रुपये. हे बघा, बाय रोड जाताय तुम्ही तर जवळजवळ इथून तेरा ते चौदा किलोमीटर त्या अंतरा त्या मंदिरापर्यंत तुम्हाला अंतर पडणार आहे बाय रोड, तेरा ते चौदा किलोमीटर. आणि इथून जाताय ते दहा ते बारा मिनिटात तुम्ही तिकडे पोहोचताय. पर पर्सन शंभर रुपये. हे बघा, श्लोक काय करतोय?
थोड्या वेळाने त्या पाण्यात बसेल नाही तर बरं आहे.
पुन्हा एकदा आता मंदिरात आलो आपण, दर्शन घ्यायचं आपल्याला. आणि त्याला पूर्णतः भिजलोय.
काल रात्री काळोखात आलो, आज उजेडात आलो.
हा काल संध्याकाळी आलो इथं, काहीतरी सात साडेसात वाजले असतील, नाही जास्त आठ वाजले असतील नाही रात्री.
हम्म.
काय हा काय बाप रे. हे प्रमुख मंदिर आहेत बाकीची, आणि हा आहे मेन मंदिर श्री नीलकंठ वर्णिद्र भगवान. चला आता दर्शन घेऊया. तुम्हाला पण आज दुसरा दिवस आहे, तुम्हाला पण दर्शन देतो. काल हे तुम्हाला मी दाखवलं आहे कालच्या व्हिडिओ, कालच्या ह्याच्यामध्ये. आजचा दुसरा दिवस आहे, पुन्हा एकदा सांगतोय. हे बघा काय भारी असं वाटतंय, खतरनाक. म्हणजे मला कॅमेरा बंद करावं असं वाटतच नाही.
तर अशा ठिकाणी यायला जवळजवळ मुंबईवरून आपल्याला दहा ते बारा तास लागलेत, पण भारी वाटतंय. आणि जर इथं राहायचं असेल, अजून तुम्हाला इथली माहिती गोला गोळा करायची असेल, ही हा ठिकाण एक्सप्लोअर करायचं असेल तर जवळजवळ दोन ते तीन दिवस तरी इथं राहायला पाहिजेत. तर ही दिसतंय समोर तुम्हाला ती एंट्री दिसते, ठीक आहे. आणि हा माझ्या मागचा असा काही परिसर आहे. हे बघा, ह्या साईडला पण मंदिर आहे, ही बघा. त्याच्यानंतर ही बघा, ह्या साईडला बघताय, ही बघा काय भारी असं वातावरण आहे, खतरनाक. आणि अशा ठिकाणी जवळजवळ दोन ते तीन नाईट व्हायलाच पाहिजेत, असं माझं पर्सनल मत आहे. लवकर म्हणजे एक नाईट करा, एवढा लांब या प्रवास करून एक नाईट करून जाणे अशक्य नाही जमणार आपल्याला. आणि तिथं आपण मगाशी नाश्ता वगैरे केला. हे बघा काय वातावरण दिसतंय बघा, इथं पूर्ण माझ्या मागे हे बघा पूर्ण पाणी आहे गोल. कसं आहे कसं आहे हा मेन मंदिर. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच तेच दाखवतोय, कारण मलाच समजत नाही मी काय करू, कारण कॅमेरा बंद करणे हे मला जमतच नाही. असं वाटतं की हे व्ह्यू असे माझ्या कॅमेऱ्यामध्येच राहू राहिले म्हणजे कायमचे राहू दे असं वाटतं मला. बघा काय भारी आहे. आणि पौर्णिमाताई मगाशी बोलत होती की ही जी तुम्हाला आता ही नौका दिसते ना, ती संध्याकाळी ह्याच्यामध्ये देव बसून या नौकेमध्ये फिरत असतात पूर्ण गोल ह्या मंदिराच्या. असं वाटतं की राजा महा महाराजांच्या नगरीमध्ये मी आज आलो आहे असं वाटतं मला. आता इथं बघा, आता इथं जो श्लोक पाणी पाणी ओततोय ना
पायाजवळ पडतो, शंखाने पायाजवळ.
इथं, हे बघा, तो बघा शंखाद्वारे पायावर पडतोय पाणी, दिसतोय का तुम्हाला? हा बघा इथे पाणी टाकलं आणि पडलंय. हा बघा देवाच्या पायावर डायरेक्ट. चला आपण पण टाकूया. तर हा बघा आता मी हा पाणी ओततोय आणि हा पाणी डायरेक्ट देवाच्या चरणावर जाणार आहे. कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण. दिसतोय का तुम्हाला?
ठीक आहे ना.
परत एकदा भरपूर पाऊस आला बघा. हा बघा, मी माहिती तुम्हाला तर प्रत्येक मंदिरातले तुम्हाला देवाचं दर्शन दिलं असतं, पण पाऊसच पडतो एवढा काय विचारू नका. आणि मंदिरं पण कमी नाहीत, मंदिरं बघा बघायला गेलात तर मंदिरं भरपूर आहेत. आणि मी आता इथं एक साईडला थांबलो आहे.
तर चला फायनली आम्ही पार्किंगमध्ये आलो आहे आणि हा आहे समोर गेट. मस्त आतमध्ये मग सकाळी गेलो होतो, दर्शन वगैरे झाला, दर्शन झाला, शॉपिंग झाली आणि पार्किंगमध्ये आलो आहे गाडीजवळ. आणि ही बघताय गाडी, ही बघा गाडीची अवस्था बघा, साहजिकच आहे कारण पाऊसच तेवढा आहे, पाऊसच भरपूर भेटला आपल्याला. तर चला आता निघतोय आम्ही पण, निघायची गोली घेऊया आपण, कारण उद्या सकाळी जायचं आहे कामावर. आणि काल तुम्ही बघितलं आपल्याला जवळजवळ बारा तास इथं पोचायला लागलेत आहेत, बारा तास. मन तर नाही करत जायचं इथून, कारण जवळजवळ म्हणजे बारा तासाची रनिंग करून आपण एवढा लांब येतोय आणि एक नाईट करून जातोय, हे मला पण पटत नाही आहे. पण काय करणार, कामं पण आहेत. ताई वगैरे, ताई, त्याच्यानंतर श्लोक, संतोष दादा कुठेतरी तिकडे गेलेत, वॉशरूमला गेलेत मला वाटतं. आणि आता निघूया, भरपूर वेळ झाला आहे, साडेबारा वाजलेत आहेत, साडेदहा अकरा वाजता निघायचा आमचा प्लॅन होता, पण साडेबारा वाजलेत आहेत. आता जाता वेळेसच कुठेतरी मध्येच जेवण वगैरे काय करू. आता नाश्ता वगैरे तर झालं आहे, मध्ये जेवण वगैरे करू आणि तसंच फटाफट फटाफट निघायचं काम करूया. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, चला तर आता निघतोय, टाटा बाय बाय, भेटूया नवीन तर भेटूया नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये.